हॅलो, अरे बापरे, खतरनाकच आहे की. इथं सापाचा वावर दिसतोय खूप प्रमाणात. इथं कात. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आज आपण भटकंती करायला आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं बघताय, हा आहे विंचूकडा. याच्यावरनं तुम्हाला आता एक हे लागलं असेल की आपण कुठल्या किल्ल्यावरती आलेलो आहोत. तर आपल्या पाठीमागं आहे तो आहे लोहगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरतेची लूट केली होती, त्या सुरतेच्या लुटीचा सगळा खजिना ह्याच किल्ल्यामध्ये ठेवला होता. तर आज हा आपण सगळा किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तर मग. लोहगड हा किल्ला अगदी सोप्या श्रेणीमधला असून येथे गडावरती जाण्यासाठी अगदी चांगल्या प्रकारे पायऱ्या ह्या आहेत. तुम्ही अगदी गडाच्या पायथ्यापर्यंत आपले टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन जाऊ शकता. मुंबईपासून 120 किलोमीटर तर पुण्यापासून 70 किलोमीटर अंतरावरती लोहगड हा किल्ला आहे. तर इथे येण्यासाठी तुमच्याकडे जर प्रायव्हेट व्हेकल नसेल तर तुम्ही अगदी येथे जवळ असलेले मळवली हे रेल्वे स्टेशन आहे, तिथे यायचे आहे आणि तिथून अगदी 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती हा लोहगड किल्ला आहे. हा किल्ला जवळजवळ सातवाहन काळामधला असून त्या काळामध्ये मुंबईकडे जाणारा जो व्यापारी मार्ग होता तो ह्याच ठिकाणावरून जात होता. तर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा लोहगड हा किल्ला येथे बांधण्यात आलेला होता. 15व्या शतकामध्ये मलिक अहमद याने निजामशाहीची स्थापना केली, तेव्हा त्याने येथील बहुसंख्य असे किल्ले जिंकले होते. त्यामध्येच लोहगड हा किल्लाही त्याने जिंकला होता. पुढे काही काळासाठी हा किल्ला आदिलशाहीच्या ताफ्यात पण सामील झाला होता, पण तो जास्त काळ नाही, कारण नंतर 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडी येथील सगळ्या परिसरामधील जो किल्ले होते त्यामध्ये हा लोहगड आणि याच्या शेजारीच असलेला विसापूर किल्ला जिंकून येथे आपले राज्य प्रस्थापित केले होते. मी आत्तापर्यंत पाहिलेल्या किल्ल्यामध्ये सगळ्यात स्वच्छ किल्ला जो असेल बघितलेला मी, तो म्हणजे हा लोहगड. कारण इथे अजिबात कुठेच कचरा नाहीये. इथे पूर्णपणे खूप स्वच्छता आहे. इथे येण्यासाठी आपल्याला जे 25 रुपये तिकीट आकारतात ते 25 रुपये देण्यासाठी आपल्याला काहीच वाटत नाही.
एक 10 मिनिटाचाच ट्रेक करून आल्यानंतर आपल्याला लागतो तो पहिला दरवाजा, म्हणजेच गणेश दरवाजा. गणेश दरवाजापाशी जाण्यासाठी एकदम अशी अरुंद अशी वाट आहे, जे की एकच माणूस जाऊ शकतो अशी ही वाट आहे. पूर्वीच्या काळामध्ये नरबळी देण्यात यायचा, तसाच काहीसा प्रकार या गणेश दरवाजा बांधताना झालेला होता. तर सावळे हे दाम्पत्य होते, त्यांचा इथे नरबळी देण्यात आलेला होता. त्या बदल्यात त्यांना येथे लोहगडवाडीची पाटीलकी ही त्यांच्या वंशजांना देण्यात आलेली होती. गणेश दरवाजा आपण पाहायला गेलं तर आपल्याला दोन्ही साईडला दोन गणपती आणि दोन्ही साईडला दोन कमळाची फुले अशा पद्धतीचं ह्या दरवाजाचं बांधकाम आहे. तसंच हा भक्कम असा दरवाजा, ज्याला की लोखंडी खिळे आहेत, असं हे दरवाजाचं आपण वर्णन करू शकतो. तसेच एका साईडला पहारेकऱ्यांसाठी असलेली ही देवडी खूप छान अशी आपल्याला अजूनही दिसते. दरवाजाच्या थोडंसं पुढे आल्यानंतरच आपल्याला शिवकालीन तोफा ह्या पाहायला भेटतात. शिवकालीन तोफा ह्या चांगल्या प्रकारे रणगाड्यावरती ठेवलेल्या आहेत. तसेच तोफाच्या शेजारीच आपल्याला एक शिलालेख पाहायला भेटतो. गणेश दरवाजा ज्यांनी बांधला होता तो कधी व कुठल्या प्रकारे बांधला होता याचे वर्णन ह्या शिलालेखावर आपल्याला पाहायला भेटते. शिलालेखाच्या शेजारीच एक गुप्त खोली आपल्याला पाहायला भेटते. ह्या खोलीच्या याच्या स्ट्रक्चरवरून एक अंदाज आपण लावू शकतो की इथून लोहगड किल्ल्याचा खालील सगळा परिसर कॅप्चर करण्यासाठी किंवा लक्ष ठेवण्यासाठी याचा वापर त्या काळी केलेला असावा असे आपल्याला एकंदरीत कळते. लोहगड किल्ल्याची रचना ही अतिशय सुंदर प्रकारे केलेली आहे, कारण इथे आपण पाहायला गेलं तर वरील बुरुजापासून आपण खाली जो बुरुज आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी जागोजागी अशा ह्या जंग्या आपल्याला पाहायला भेटतात. समोर आपल्याला दिसत आहे तो आहे नारायण दरवाजा. पण तत्पूर्वी आपल्याला नारायण दरवाजाच्या खालती काय वास्तू आहेत त्या आपल्याला पाहायच्या आहेत. तर चला तर त्या वास्तू आपण पाहूयात. तर इथं पण तुम्ही पाहू शकता अशी सुंदर अशी कमान केलेली आहे, जो की नारायण दरवाजाच्या खालच्या बुरुजापाशी. तर इथूनच आपल्याला सरळ जायचे. इथं पण मोठ्या प्रमाणात जंग्या ह्या केलेल्या आहेत, ज्या की खाली लोहगडच्या खाली जो परिसर आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी.
लोहगड हा अभेद्य आणि मजबूत का मानला जातो? तर ह्या अशा ज्या किल्ल्याची बांधणी केली आहे त्या चांगल्या प्रकारच्या बांधणीमुळे. आणि हा वरचा आहे तो नारायण दरवाजा, तिकडे आपल्याला थोड्या वेळाने जायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला ह्या खालचा जो परिसर आहे हा समोर बघताय तो आपल्याला पूर्ण एक्सप्लोअर करायचा आहे, तर तो आपण एक्सप्लोअर करूयात. तर हे जे पत्रा वगैरे ठेवलेलं बघताय, याच्या खालती शिवकालीन शौचालय आहे, पण तिथे जाण्यासाठीचा आत्ताचा जो मार्ग आहे तो बंद केलेला आहे. त्याच्यामुळे आपण ज्या समोरच्या वास्तू आहे ती समोर जो बघताय ही आहे त्या काळचं टॉयलेट. तर ह्याची बांधणी तुम्ही बघू शकता, एकदम छोटीशी अशी रूम आहे आणि जी विष्ठा जाण्यासाठी असं होल केलेलं आहे. तर ह्याचं एक छानसा असा प्रकार म्हणजे आपण आपल्याला त्या काळात कसं टॉयलेट होतं हे आपण एक याच्यावरनं कळू शकता आपल्याला. शिवकालीन टॉयलेटच्या शेजारीच त्या काळात असलेली एकमेव चोरवाट म्हणजे हाच तो दरवाजा. या चोरवाटच्या दरवाजाकडे जाताना तुम्ही जरा जपून जावा, कारण मी जात असताना माझं पूर्ण डोकं त्याला आदळलं आणि मला म्हणजे जास्त इजा काही झालेली नाही, पण तुम्ही येताना नक्कीच काळजी घ्या. चोरवाटेमधनं आपण थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला हा भुयारी मार्ग पाहायला भेटतो. हा भुयारी मार्ग आहे आणि याच्या आतमध्ये एक पूर्ण अशी भली मोठी रूम आहे, जिथे जाण्यासाठी म्हणजे त्या काळील ज्या गुप्त चर्चा ह्या होत असाव्यात त्या ह्याच रूममध्ये होत असाव्यात, आपण असा एक अंदाज आपण लावू शकतो. पवन धरणाचा पूर्ण असा छान असा निसर्गरम्य वातावरणाचा इथून दृश्याचा आनंद आपण तोही घेऊ शकतो. प्रामुख्याने प्रत्येक गड किल्ल्याची बांधणी ही चुना शिश याचा वापर करून केली जायची, पण लोहगड किल्ल्याची बांधणी ही बघू शकता, याच्यामध्ये लोहचा दगडामध्ये वापर करून बांधणी केलेली होती. आताच नारायण दरवाजाच्या खालील परिसर पाहून आलोत आणि आता आपण तो चाललो आहोत तो म्हणजे नारायण दरवाजा. अतिशय सुंदर असा नारायण दरवाजाकडे जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या आहेत. इथे आपल्याला परत एक जंगी पाहू शकता. इथून खालील बुरुजावरती लक्ष ठेवण्यासाठी या जंग्याचा त्या काळी वापर केला जायचा. इथून अशा छान अशा पायऱ्या इथून पाहू शकता, ज्या की उत्तुंग अशा लोहगडच्या पूर्ण अशा सुंदर अशा भव्य दिव्य गडाची आपल्याला प्रत्यक्षात अनुभूती करून देतो. नारायण दरवाजाची बांधणी ही नाना फडणवीस यांनी केलेली होती, म्हणूनच ह्या दरवाजाला नारायण दरवाजा असंही नाव देण्यात आलेलं असावं. नारायण दरवाजाच्या अगदी वरतीच आपल्याला इथे पण एक शिवकालीन टॉयलेट पाहायला भेटतं, जे की अगदी शिवकाळातील आहे. आणि त्याच्या बाजूला म्हणजे इथे पहारेकरी त्या काळी असावे, जे की इथून खालच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी ते इथे तैनात केलेले असावेत आणि त्यांच्यासाठीच हे टॉयलेट त्या काळात महाराजांनी किंवा त्या काळात बांधलेलं असावं असं आपल्याला दिसतं.
लोहगड किल्ल्याची अजून एक खासियत म्हणजे एका साईडला नैसर्गिक असा मोठा खडक आणि दुसऱ्या साईडला बनवलेली अशी मजबूत तटबंदी, याचं कॉम्बिनेशन आपल्याला इथे खूप छान असं केलेलं पाहायला भेटतं. आणि नव्यानेच अशा निर्माण केल्या जाणाऱ्या ह्या पायऱ्या, जे की खूप छान असं काम आपल्या भारत सरकारकडून करण्यात येत आहे. आणि गड किल्ले हे संवर्धन केलेच पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी त्यांना गड किल्ले पाहायला यावेत याच्यासाठी हे काम करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला इथं पाहायला भेटतं ते धान्य कोठार. धान्य कोठार हे दोन प्रकारचे आहेत इथे, म्हणजे त्या काळी ज्वारी किंवा नाचणी ही वेगवेगळे धान्य ह्या दोन कोठारामध्ये ठेवलेली असावीत. आता सध्या ह्या धान्य कोठारामध्ये पाणी आहे, पण शिवकाळामध्ये याचा वापर धान्य कोठार म्हणून केलेला असावा. आपल्याला समोर ज्या पायऱ्या पाहायला भेटतात त्या पायऱ्या आहेत शिवकाळातल्या, म्हणजे त्या काळात ज्या पायऱ्या होत्या ना त्या अशाच होत्या आणि त्या अजूनही पावसाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये अजूनही खूप छान स्थितीमध्ये आहेत. आणि ह्या ज्या वरच्या पायऱ्या बघताय त्या आत्ताच्या काळामधल्या आहेत, जे की दुर्ग संवर्धन करताना येथील भारत सरकारने ह्या पायऱ्या बांधलेल्या असाव्यात. खूप छान असं नैसर्गिकरित्या खडकाचा इथे वापर छान प्रकारे केलेला आहे. खडकाच्या शेजारी पायऱ्या आणि त्याच्या शेजारी एक मजबूत अशी तटबंदी, याच्यामध्येच आपल्याला पाहायला भेटतो तो हा समोर हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजाचं पण बांधकाम खूप छान प्रकारे आपल्याला दिसतं. याच्या जो कमानीचं स्ट्रक्चर आणि ह्याच्या दोन्ही साईडला जे असणाऱ्या देवड्या पहारेकऱ्यांसाठी. इथे असणाऱ्या लहान मुलांचा वावर पाहून मनाला शांती वाटली, कारण आपल्या जे नेक्स्ट जनरेशन आहे त्यांच्यासाठी गड किल्ले त्यांना दाखवणे, याच्याबद्दलची माहिती देणे हे खूप गरजेचं आहे. लोहगड किल्ल्यावरती खालून ते वरपर्यंत आल्यानंतर मला येथील सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे इथं स्वच्छता. इथं स्वच्छता करण्यासाठी खूप प्रमाणामध्ये कामगार हे आहेत आणि असे स्वच्छता ठेवल्यामुळे गड किल्ले हे खूप अजूनही त्यांच्या सौंदर्यामध्ये अजूनही जास्त भर पडतो. लोहगडचा सगळ्यात शेवटचा दरवाजा म्हणजेच महादरवाजा. हा महादरवाजा सातवाहन काळामधला असून आपल्याला इथे दोन कमळाची फुले आणि दोन्ही साईडला नक्षीकाम केलेले हनुमानाची मूर्ती आपल्याला इथे दिसते. इथे आपल्याला आपण बघायला गेलं तर मजबूत असा कमान आहे ह्या दरवाजाची, खूप छान असं म्हणजे डिझाईन केलेले आहे. आणि हा दरवाजा, दरवाजाच्या वरील लोखंडी नोक असणारे खिळे, ज्याचं की दरवाजाची सुरक्षा करण्यासाठी हे केलेले असावे त्या काळी. आणि इथे खूप छान असे किल्ल्यांची, गड किल्ल्यांची माहिती दिलेली आहे.
तर मंडळी, हा होता आपला पहिला भाग, ज्याच्यामध्ये तुम्हाला लोहगडच्या पायथ्यापासून ते शेवटचा महादरवाजा इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला काय काय वास्तू लागल्या त्या सगळ्या पाहिल्या. आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत लोहगड किल्ल्यावरती वरी असणाऱ्या विंचूकडा, मोठमोठे पाण्याचे टाके, तलाव ह्या सगळ्या पूर्ण वास्तूंची माहिती पुढच्या भागात घेणार आहोत. तर हा भाग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.